आज आपण Anumadhu Kitchen मध्ये अतिशय पौष्टिक चविष्ट इडली डोसा बॅटर पासून आप्पे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी झटपट हे आप्पे तयार होतात. सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यालाही बनवू शकता. चला तर बनवूया पौष्टिक आप्पे. तर आप्पे बनवण्यासाठी इथे मी शिल्लक राहिलेलं डोसा इडलीचं बॅटर घेतलंय. हे बॅटर कसं बनवायचं याची रेसिपी मी तुमच्यासोबत आधीच शेअर केली आहे. पाहिली नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर साधारण 4 कप हे बॅटर आहे. आता यामध्ये काही भाज्या ॲड करूया. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक मोठं गाजर किसून घेतलं आहे. आता या सर्व भाज्या या बॅटरमध्ये घालूयात. तर भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता या भाज्या या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्ही यात शिमला मिरचीही ॲड करू शकता. आता यात 1 टेबलस्पून चिली फ्लेक्स ॲड करूया आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करू. तुम्ही चिली फ्लेक्स ऐवजी लाल तिखट किंवा हिरवी मिरची बारीक चिरूनही ॲड करू शकता. तर इडली डोस्याचं बॅटर ऑलरेडी फर्मेंट आहे, त्यामुळे यात सोडा किंवा इनो टाकायची गरज नाही. बॅटर छान मिक्स करून झालं. आता आपण लगेच या बॅटरचे आप्पे बनवूया. तर त्यासाठी आधीच मी गॅसवर आप्प्याचं भांडं गरम करायला ठेवलं होतं. तर याला तेल लावून घ्यायचं व लगेच यात बॅटर टाकून घेऊ. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि झाकण ठेवून दोन्ही बाजूनी आपल्याला आप्पे 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तर एका बाजूनी आपल्याला 2-3 मिनिटं हे आप्पे छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण 2-3 मिनिटांनी चेक करूया. तर पहा, आप्पे एका बाजूने छान खरपूस भाजले गेले आहेत, छान जाळी आली आहे. आता हे उलटे करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही 2-3 मिनिटं मस्त खमंग खरपूस आप्पे भाजून घेऊ. अगदी झटपट हे आप्पे तयार होतात. तर पहा, दुसऱ्या बाजूनेही आप्पे छान भाजून झाले, मस्त रंग आलाय आप्प्यांना आणि आप्पे छान फुगले आहेत. आता हे काढून घेऊ. तर पुन्हा आप्पे पात्रात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता या आप्प्यांना आपण फोडणी देऊ. त्यासाठी साच्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची. तुम्ही जिरेही वापरू शकता. मोहरी घातल्यामुळे आप्पे दिसायला आणि चवीला खूप छान लागतात. एकदा नक्की करून पहा. मोहरी तडतडली की यात चमचाभर बॅटर घालायचं व झाकण ठेवून 2-3 मिनिटं आप्पे छान खरपूस भाजून घ्यायचे. तर 3 मिनिटांनी पहा, आप्पे मस्त एका बाजूने भाजले गेलेत. आता उलटे करून घेऊ.
व दुसऱ्या बाजूनेही आप्पे 2-3 मिनिटं भाजून घेऊ. तर पहा, आप्पे तयार आहेत. आता हे काढून घेऊ. तर इथे सर्व आप्पे बनवून तयार आहेत. थोडेसे साधे आणि थोडेसे तडका दिलेले, खरपूस भाजले गेले आहेत, मस्त दिसतायत आणि मस्त जाळी देखील आली आहे. कोणत्याही चटणीसोबत हे आप्पे तुम्ही खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी खूप छान लागतात. तर सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्याला तुम्ही अशा पद्धतीने आप्पे नक्कीच बनवून देऊ शकता, त्यांना खूप आवडतील. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.